बारीक बारीक. क्या बात है.
हो बस, सर्व सातपुते परिवाराचं माझ्या पार्टीने हार्दिक स्वागत करतो. कार्यक्रमाचं मन आहे वाघोबा,
बोला.
आदिमाया शक्तीला विराजमान केला आहे. हो, सातपुते परिवाराच्या घरी कार्यक्रमाचं मन आहे.
बरोबर बरं. काय आहे?
सांगता होते गौरणी पासून आणि समाप्ती होते भैरवी पासून.
हो महाराज, बरोबर आहे महाराज.
असं म्हणणाऱ्या माणसाचं मन असतंय कसं मिशाचा पिळा देऊन बघतंय, our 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 our. मगापासून हेच तर बघायचं राहिलं होतं.
असं होतं का?
एवढ्या मोठ्या बारामतीहून कलाकार बोलवले
हो, पण त्याने उशीर करायला झाला. हॅलो हॅलो,
आणि एवढा संच बोलवायला त्याला बी जिगर लागते, जिगर पंचवीस हजार मोजायला.
त्यांची जिगर आहे.
म्हणून राधा गवळण नटून खटून मथुरेच्या बाजारी निघाल्यावर अशा म्हाताऱ्या माणसाचं मन असतंय, पीठ तिथं जाळ नाही आणि चहा तिथे गाळ्या नाही आणि गण तिथे गवळण कशी झाली पाहिजे?
हॅलो. हो हो, गवळण नाही ठेक्यात महाराज.
आपल्या सोमा भाऊच्या शब्दाला तडा गेला नाही पाहिजे.
बरोबर आहे महाराज.
जसा युट्यूबवर कार्यक्रम बघितलाय त्याच्यापेक्षा दुप्पट झाला पाहिजे.
हो बरोबर आहे महाराज, झालाच पाहिजे.
म्हणून ही राधा गवळण नटून खटून महिला मंडळ तुमच्या भेटीसाठी कशी येत आहे बघा. मुरली.
वाजवी तो काना मुरली वाजवी तो काना. मग काय झाले?
काय झालं महाराज?
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
वाजवी तो काना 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 काना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
पळत जाऊ पळत जाऊ पळत जाऊ पळत जाऊ पळत जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कासे पितांबर कस्तुरी टिळका, कासे पितांबर कस्तुरी टिळका, कुंडल शोभे काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
म्हणून क्या बात है मास्तर. भागो भागो. म्हणून दुसऱ्या कडव्यात राधा काय म्हणते त्या कृष्णाला बघा.
काय म्हणते?
एक तिरी हरी वाजवी मुरली, एक तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
म्हणून शेवटच्या कडव्यात काय म्हणते राधा गवळण? काय म्हणते?
नंदाच्या हरीने कौतुक केले, डावी अंतरीच्या खुणा, डावी अंतरीच्या खुणा. नंदाच्या हरीने कौतुक केले, डावी अंतरी खुला. कशी जाऊ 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 वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.